नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला कळलंच असेल आता काय पराक्रम झालेला आहे. तर हा पराक्रम प्रत्येक गृहिणीकडून कधी ना कधीतरी होतोच, पण आता माझ्याकडून तर जळालंय दुधाचं पातेलं. प्रत्येकाकडून जळतं हे मला माहिती आहे आणि ते घासण्याचा प्रत्येकाला खूप कंटाळा येतो. तर चला आपण आज सोप्याच ट्रिकने हे पातेलं कसं काढायचं, म्हणजे कसं स्वच्छ करायचं हे बघूया. व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. याच्यामध्ये चार पाच वस्तू वापरलेल्या आहेत, त्या घरात इझिली मिळतात आणि ते तुम्ही सर्व टाकून पातेलं इझिली पाच ते सात आठ मिनिटापर्यंत तुम्ही हे पातेलं स्वच्छ करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, एक पात ह्या पातेल्यात पाणी घ्यायचं आहे फुल आणि ते पातेलं गॅसवर मांडायचे. गॅस फुल फ्लेमवरती चालू करायचा आहे आणि फुल फ्लेमवरती चालू केल्यानंतर आपल्याला ते पाणी गरम करायचे. त्यामध्ये टाकायचे आपल्याला एक चमचा निरमा. तर काही काहींना निरमा हे गोष्ट कळणार नाही, तर निरमा म्हणजे कपड्याचा सोडा, धुण्याचा सोडा म्हणतात, काहीतरी काही काही जण धुण्याचा सोडा म्हणतात, काही डिटर्जंट पावडर म्हणतात, काही काही कपड्याची पावडर म्हणतात. तीच पावडर एक चमचा आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे आणि पाणी चांगलं ढवळून घ्यायचे. तो निरमा, डिटर्जंट पावडर काय म्हणत असाल तुम्ही ते एकत्र मिसळून घ्यायचे. आणि आपण जी थोडीशी जागा ठेवली ना, पाणी फुल नाही ठेवलं, याचं कारण एकच आहे की आपलं पाणी उतू जाऊ नये, कारण फेसाळलेले पद आपण त्याच्यामध्ये सोडा ते टाकणारे म्हणल्यावर हे फेसाळणारे आणि ते फास्ट पद्धतीने वरती जातं. त्यामुळे मी जरासं पाणी कमी घेतलेलं आहे. पण ते पाणी आपल्याला आता काय करायचे, वर जी काळं दिसतंय त्याला सारखं लावायचे आणि ते चालू चालूमध्ये चमच्यानी आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे एक लिंबू आणि ते लिंबाच्या आपण कितीही फोडी केल्या तरी चालतील. मी इथं चार फोडी करून त्यामध्ये टाकले, तुम्ही दोन करा, चार करा, आठ करा, पण आपल्याला एक लिंबू त्यामध्ये टाकायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे खायचा सोडा. घरात आपल्याकडे अव्हेलेबल असतोच, तो एक चमचा भरून सोडा टाकायचा आहे. जो आपल्याला आपण भज्याला खुसखुशीत होण्यासाठी वापरतो तो सोडा बरं का. आणि तो सोडा एक चमचा टाकायचा आहे. तो एक चमच्याचं प्रमाण आहे, तो एक चमच्यापेक्षा कमी टाक टाकायचा नाही किंवा जादाही टाकायचा नाही, कारण त्याने आपलं पातेलं पातेल्याचं जे काळं आहे ते लवकर कमकुवत होतं आणि लवकर निघतं. आणि त्यानंतर टाकायचे आपल्याला एक चमचा मीठ. आणि हे मीठ कशासाठी टाकायचे सांगू का? आज आपण हे पातेलं स्वच्छ केलं आणि आपण लगेच उद्या त्याच्यात दूध जरी तापायला ठेवलं तरी ते दूध नासणार नाही याची गॅरंटी हे मीठ देतं. त्यामुळे आपल्याला हे मीठ जरूर टाकायचे. आणि ह्या सगळ्या वस्तू घरातच आपल्याला उपलब्ध असतात. मी पहिल्यांदा निरमा टाकला, म्हणजे डिटर्जंट पावडर टाकली एक चमचा, नंतर लिंबू टाकलंय आणि त्यानंतर मी टाकलंय खायचा सोडा टाकला एक चमचा आणि एक चमचा मीठ. एवढ्याच वस्तू लागतात, पाणी लागतं. आणि त्यानंतर आपल्याला घासण्याची ही पातेलं हे पाणी टाकून घासण्याची, स्वच्छ करण्याची ही क्रिया आता बघायची आहे. तर आपण पाण्याला उकळी येण्याची वाट बघूया. तर आता पा आपल्या पाण्याला उकळी लगेचच येईल. गॅस फुल ठेवायचा आहे आणि आपण सारखं त्याला हलवत राहायचं आहे आणि उतू जाणार नाही याची काळजी घ्यायची. त्याला उकळी तर येत नाही पण फेस खूप येतो आणि फेस वरती गेल्यासारखं वाटलं की आपण लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पातेलं घासायला लगेच सुरुवात करायची आहे. मग त्या तुम्ही बघून घ्यायचं, आपले गॅस उतू जाता नाही, उतू जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची. आणि आता आता ह्याला उकळी आलेली आहे, गॅसची फ्लेम मी बंद करून टाकते आणि आपण पातेलं घासायला घ्यायचं. घासायला घेतल्यावर सुरुवातीला आपण ते पातेलं चमच्याने खरडून काढायचं आहे. चमच्याने खरडून काढल्यावरती ते निघतं. डायरेक्ट घासणी लावायची नाही, चमच्याने उलटण्याने कशाने तरी आपल्याला ते पातेलं खरडून काढायचं, ते इझिली निघतं. खूप काय त्रास होत नाही बरं का, अजिबात त्रास होत नाही असं नाही, पण थोडासा त्रास घ्यावा लागतो, पण इतकाही त्रास होत नाही, सहज निघतं ते. आणि त्याच्यानंतर आपला जो भांड्याचा साबण आहे तो तो घ्यायचा आणि घासणीने त्याला घासून काढायचं. आणि घासणीने घासून काढल्याच्या नंतर एकदा धुवून बघायचं, काही काही डाग पहिल्याच वॉशमध्ये निघत नाही. त्याच्यानंतर आपण परत सा घासणी साबण घ्यायची, परत घासायचं. मध्ये मध्ये काळे टिपके जर राहिलेले असेल तर आपण पुन्हा चमचा घ्यायचा आणि चमच्याने ते कोरून काढायचं. आपल्या साईड पातीलच्या कोरीला राहिलेलं असेल तर ते चमच्याच्या मागच्या साईडने आपण कोरून काढायचं. असं दोन तीन वेळा करायचं, ते पातेलं आपल्याला निघतं. ग घासणी साबण घ्यायची आणि ते व्यवस्थित घासून काढायचं. पण हे पातेलं पूर्वीसारखं पांढरं शिपीत होत नाही. तर मग त्याच्यासाठीही एक ट्रिक आहे, ती ऐकण्यापूर्वी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता मी तुम्हाला ती ट्रिक सांगणार आहे. तर आपण काय करायचं, आपला अंगाला लावायचा जो साबण असतो, इथे मी लक्स साबण घेतलेला आहे, तुम्ही कोणताही घ्या, एक छोटासा तुकडा घेतला, तो पातेल्याला चोळला किंवा थो थोडंसं घासणीला लावून जरी आपण साबण घेतला आणि तो पातेल्याला चोळला चोळला आणि त्याच्यानंतर घासणीने पुन्हा एकदा घासलं ना, असं चांदीसारखं पातेलं पांढरं शुभ्र निघतं. खरंच खूप छान पातेलं निघतं. ही ट्रिक्स खूप सोपी आहे, तुम्ही एकदा करून बघा. तुम्ही पातेलं घासायला नक्की एक तास लागेल, अर्धा तास लागेल, पण ही ट्रिक्स तुम्हाला फक्त दहा मिनिटात तुमचं पातेलं पूर्वीसारखं चकाचक करून देईल.